नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पीक आपल्याला लागवड करायचे, बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलं असेल, परंतु मित्रांनो ज्या शेतकऱ्यांची लागवड बाकी आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासोबत जर तुमची कापूस लागवड राहिली असेल आणि तुमची जमीन चांगली असेल, मध्यम असेल, हलकी असेल किंवा भारी असेल, जर तुमची जमीन 15 ते 20 दिवस कमीत कमी चांगला ओलावा धरून ठेवणारी नसेल तर शक्यतो कापूस लागवडीसाठी घाई करू नका. जर तुमच्याकडे पाणी असेल तर मग मात्र तुम्ही लागवड करू शकता, परंतु जर पाणी नसेल तर रिस्क अजिबात घेऊ नका. कारण यामध्ये जर पाणी तुमच्याकडं नसेल तर जमीन जो पोपडा धरणार आहे हा पोपडा साधारणतः 1.5 इंचापर्यंत असणार आहे किंवा 1 इंच जरी पोपडा असला तरीसुद्धा कापूस पिकाचं त्याच्यामध्ये बरंचसं नुकसान होणार आहे. म्हणजे 50% बिया ज्या आहेत तर या फेल जाणार आहेत. त्याच्यासाठी शक्यतो लागवड टाळा आणि जर पाणी असेल तर लागवड करा. तर आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कापूस लागवडीचे सगळे प्रकार किंवा कशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो उत्पादन वाढीसाठी आणि त्याचे फायदे. तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याकडं सगळ्यात पहिला मुद्दा हलकी जमीन. हलक्या जमिनीमध्ये कापूस लागवड कशी केली पाहिजे किंवा उत्पादन वाढीसाठी नक्की काय प्रयत्न आपण केला पाहिजे. पहिलं जे अंतर आहे हे 3 बाय 1चं अंतर आहे, म्हणजे 3 स्क्वेअर फुटावर एक झाड. सर्वसाधारण आपल्याला 3 फुटाचा जर आपण विचार केला तर जवळजवळ 15,000 बिया आपल्या एका एकरमध्ये बसतात. मग जसं जसं आपण अंतर वाढू तसं तसं बियाच्या संख्या ज्या आहेत ह्या कमी होते. म्हणजे 3 बाय 1, 2.5 बाय 1 किंवा 3 बाय 1.25 या अंतरावर आपण हलक्या जमिनीवर लागवड करायची. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये कापूस पीक जे आहे हे साधारणतः 3 फुटापेक्षा जास्त वाढत नाही किंवा अगदीच झालं तर 4 फुटापर्यंत वाढतं, तर अशा शेतकऱ्यांनी हे अंतर ठेवायचं आहे. याच्यामध्ये काय होणार आहे की बियांची संख्या जी आहे हे आपल्याला चांगली बसणार आहे आणि इथं आपल्याला खत व्यवस्थापन जे आहे हे वाढवून द्यायचं आहे. म्हणजे साधारणतः 50 ते 70 किलोपर्यंत जर आपण पहिला डोस देत असू तर अशा वेळेस आपल्याला 15,000 बियांसाठी जवळजवळ 120 किलो अगदी आरामात खत देणं गरजेचं आहे. कारण इथं आपल्याला झाडं जास्त आहेत आणि खत कमी, त्याच्यासाठी आपल्याला खतसुद्धा पुरेसं गेलं पाहिजे, म्हणजे झाडाची वाढसुद्धा व्यवस्थित होईल. आता इथं 15,000 जर बिया असेल तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता की साधारणतः 4 ग्रॅम जरी बोंड भरलं आणि एका झाडाला साधारणतः 30 बोंड जरी असले तरी जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तरी 120 ग्रॅम प्रति झाड आपल्याला वजन मिळतं. मग त्या हिशोबाने तुम्ही 15,000 बियांचं करू शकता की किती ॲव्हरेज तुम्हाला तिथं मिळतं आहे. आता बऱ्याच वेळा बोंडाचं वजन जास्त पण भरतं, पण एक सरासरी आपण कमीत कमी पकडलं आहे. त्यानंतर मध्यम जमीन, मध्यम जमिनीमध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. मध्यम जमिनीमध्ये 3 बाय 1.5, 3.5 बाय 1, 3.5 बाय 1.5, 3.5 बाय 1.25 अशा पद्धतीचं अंतर जर आपण निवडलं तर लमसम 10,000 बिया आपल्याला लागतात, 10,000, 10,500, 11,000 अशा पद्धतीनं आपल्याला बिया लागतात. आता मध्यम जमिनीमध्ये काय होतं पहा, जेवढं खत व्यवस्थापन आपल्याला हलकी जमीन लागणार आहे त्याच्यापेक्षा 25% कमी आपल्याला मध्यम जमिनीला लागणार आहे. म्हणजे इथं खत व्यवस्थापन आपलं कमी झालं आहे आणि रेग्युलर लागवडीपेक्षा बिया वाढल्यात. रेग्युलर लागवडीमध्ये साधारणतः 5 ते 6 हजार बिया आपल्या बसतात. तिथंच आपण जर या पद्धतीनं जर लागवड केली तर डबल बिया बसतात, म्हणजेच 10,000 बिया बसतात. तर या पद्धतीने सुद्धा साधारणतः 7 ते 8 क्विंटल जर कापूस आपला निघत असेल तर ह्या पद्धतीनं आपण किती जरी नाही म्हटलं तरी साधारणतः 10 ते 11 क्विंटल कापूस सहज घेऊ शकतो. त्यानंतर तिसरी भारी जमीन. आता भारी जमिनीमध्ये आपल्याला बिया पण जास्त बसल्या पाहिजेत, गॅप पण चांगला राहिला पाहिजे. म्हणजे गॅप जर चांगला राहिला तर पात्यांची गळ कमी होते, झाडाची जी वाढ आहे ही चांगली होते आणि झाडाची वाढ जर चांगली झाली तर मग तिथं बोंडांचं वजन आणि बोंडाची साईज हे आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळते. त्याच्यासाठी आपल्याला जे अंतर आपल्याला जे घ्यायचं आहे ते साधारणतः 4 बाय 1, 4 बाय 1.5, 5 बाय 1, 5 बाय 1.25, 5 बाय 1.5 आणि 4 बाय 1.25 अशा पद्धतीचं आपण अंतरसुद्धा याच्यामध्ये घेऊ शकतो. आता ज्या कमी कालावधीच्या व्हरायट्या आहेत, आता बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांकडे जमीन भारी आहे परंतु व्हरायटी उपलब्ध मात्र कमी कालावधीच्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपण 4 बाय 1, 4 बाय 1.25 किंवा 5 बाय 1, 5 बाय 1.25 अशा पद्धतीचं अंतर घेऊ शकतो. जर बागायती वाण असेल तर 4 बाय 1.5, 5 बाय 1.25 किंवा 5 बाय 1.5 या पद्धतीचं आपण अंतरमध्ये लागवड करू शकतो. आता भारी जमिनीसाठी जरी आपण बिया पाहिल्या तर साधारणतः 8,000 ते 9,000पर्यंत बिया आपल्या एका एकरमध्ये बसतात. इथंसुद्धा आपण उत्पादन जास्त घेऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांची जमीन चांगली आहे अशा शेतकऱ्यांनी काय करतात की बराच वेळा कमी अंतर धरतात. यामुळं काय होतं की साधारणतः 50 ते 60 जरी बोंड लागले तरी कमीत कमी 10 ते 11 क्विंटल कापूस अगदी आरामात मिळून जातो. त्याच्यासाठी आपल्याला लागवड करताना जर तुमच्याकडं पाण्याची व्यवस्था नसेल तर दाट अंतर हे नेहमी निवडा, जे तुम्हाला चांगला फायदा देऊ शकतं आणि बियांची संख्यासुद्धा चांगली बसते. आता हे झाले आपले महत्त्वाचे 3 जमिनीचे मुद्दे ज्यावर आपण उत्पादन वाढवू शकतो. परंतु आता याच्या पलीकडे काय आहे तर याच्या पलीकडे आहेत आणखी 3 पॅटर्न, ज्याच्यामध्ये पट्टा पद्धत आहे. आता पट्टा पद्धत जी आहे तर याच्यामध्ये आपण लागवड करतोय. आता या लागवडीचं जर सांगायचं झाल्यास तर आपली जी लागवड आहे ही साधारण 7 बाय 2 बाय 1.25 अशा पद्धतीची आपण स्वतःची लागवड ठेवली आणि याच्यामध्ये जी संख्या बसणार आहे रोपांची म्हणजे झाडांची ही आहे 10,000 आणि 10,000 संख्या 7 फुटाचा गॅप, 7 फुटाचा गॅप असूनसुद्धा 10,000 बिया आपल्या तिथं बसणार आहेत. म्हणजे परिणामी जे आपलं 4 बाय 2चं उत्पादन आपल्याला 15 क्विंटल निघत होतं ते इथं आपण अगदी आरामात 25 क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. अशा पद्धतीचं हे पॅटर्न आहे किंवा जे अंतर आहे. आता हा झाला पट्टा पद्धत जी आपण तयार करतोय, हा पट्टा पद्धत. दुसरी आहे दादालाड पद्धत. आता दादालाड पद्धतीमध्ये अधिक घन लागवड होते, ज्याच्यामध्ये जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः 10,000 ते 12,000 बिया बसतात. म्हणजे इथंसुद्धा आपल्याला बिया जास्त बसतात. म्हणजे जमीन जर हलकी असेल, वाढ जर कमी होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण दादालाड पॅटर्नचा वापर करू शकतो. आता तिसरा आहे अमृत पॅटर्न.
अमृत पॅटर्न हा एक बागायती क्षेत्रासाठी म्हणा किंवा मध्यम जमिनीसाठी म्हणा सगळ्यात विकसित असलेला हा एक पॅटर्न आहे जो आपल्याला चांगलं उत्पादन देतो. म्हणजे जवळजवळ 20पासून अगदी 35 क्विंटलपर्यंत उत्पन्न शेतकरी घेतात. आता याच्यामध्ये जी झाडांची संख्या आहे जवळजवळ 7250 एवढी आहे. 5 बाय 7 बाय 1 या पद्धतीने जर लागवड झाली तर साधारणतः 7200 रोपं त्या ठिकाणी बसतात. अमृत पॅटर्नचे खत व्यवस्थापनसुद्धा वेगळे आहेत, त्यामुळं तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यांच्या ऑथराईज यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता की कशा पद्धतीनं ते पॅटर्न करतात आणि त्याच्यामध्ये काय काळजी घेतात. दादालाड पद्धतीमध्ये आपल्याला गळफांद्या काढाव्या लागतात, कारण जवळजवळ लागवड खूप असते आणि गळफांद्याचं असं आहे की गळफांदी जर वाढली तर ती बाहेर चालते, ती बाहेर जाऊ नये आणि दाटी जास्त होऊ नये म्हणून दादालाड पॅटर्नसुद्धा हा एक यशस्वी पॅटर्न आहे. तर हे एकूण 3 पॅटर्न आहेत ज्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पादन मित्रांनो घेऊ शकतो. आता यामध्ये तुम्ही 1 2 3 किंवा 1 2 3 असे तुम्हाला 6 पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने लागवड करता येऊ शकते, ज्यामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. बाकी जी बोंडअळी असणार आहे, बोंडअळीसाठी आपल्याला बिवेरिया व्हर्टिसेलम मेटारायझम यांची फवारणी ताकांडीसोबत जर घेतली तर तुम्हाला बोंडअळी जी आहे ही खूप कमी प्रमाणात येऊ शकते. येऊ शकते म्हणजे येते, परंतु आपल्याकडे शेतकरी काय की पहिली फवारणी आली की मोनोसिल किंवा रोगर किंवा ओलाला अशा फवारण्या असतात. परिणामी काय होतं की जो रिझल्ट आपल्याला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. रसशोषक किडी जी आहे ही नियंत्रित होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला कधीही पहिली फवारणी जैविक घ्या. पहिल्या फवारणीमध्ये जर तुम्हाला 100% रिझल्ट आला तर दुसरी परत जैविक घ्या. दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा चांगला रिझल्ट आला तर तिसरी फवारणीसुद्धा जैविक घ्या. कारण बिवेरिया व्हर्टिसेलियम आणि मेटारायझम ही फंगी अशी आहेत की याच्या वापरामुळं आपल्या प्लॉटवर बोंडअळी येऊ शकत नाही अशी ही फंगी आहे. त्यामुळं ताकांडी जर वापरत असाल तर लक्षात ठेवा, आपल्याला BVM ही फंगी 100% आपल्याला कापूस पिकामध्ये वापरायची, ज्याच्यामुळे आपल्याला कापूस उत्पादनामध्ये वाढ होणार आहे, बोंडअळीमध्ये कमी येणार आहे. यामुळे उत्पादनामध्ये एक सर्रास वाढ होऊन जाईल. आणि हा पॅटर्न तुम्हाला कशा पद्धतीने वाटला हे नक्की कळवा, कारण इथं मी तुम्हाला अंतर याच्यासाठी दिलं आहे की हलक्या जमिनीमध्ये सुद्धा बिया चांगल्या बसतील आणि उत्पन्न चांगलं मिळेल. मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या जास्त बिया बसतील आणि उत्पन्न चांगलं मिळेल. आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा योग्य अंतर ठेवून सुद्धा बिया चांगल्या बसतील, म्हणजेच आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल. तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे हे मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.